ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर रुपाली सागावकर म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर म्हणजे रुपालीताई ज्यावेळेला मला सांगत होत्या त्यांचा अनुभव, तर त्यावेळेला त्यांना आठवलं की त्या म्हणत होत्या, माझ्या ज्या सासूबाई आहेत त्यांनी म्हणजे आईंना बघितलेलं होतं सासूबाईंनी. तर त्यावेळेला असं झालेलं म्हणतात की सासूबाईंची तेवढी श्रद्धा अजून दृढ झालेली नव्हती. म्हणजे करत होत्या त्या आईंचं, पण एवढी श्रद्धा दृढ झालेली नव्हती. आणि ज्या वेळेला म्हणजे त्यांनी आईंना बघितलं त्या दिवशी, ज्या ज्या दिवशी, तर त्यांच्या मनात असं एकदम आलं की किती सामान्य वाटतात आई आणि म्हणजे आपल्यासारख्याच आहेत. आपण कदाचित म्हणजे त्यांच्या दृष्टीनं असं होतं की आपण कदाचित खूपच जास्त ह्या व्यक्तीला हे करतोय, म्हणजे मान देतोय, असं त्यांना कुठंतरी वाटून गेलं म्हणतात सासूबाईंना, की एवढं काही नाही आहे. ज्यावेळेला त्यांनी आईंना ऐकत होत्या, तर ऐकत होत्या म्हणण्यापेक्षा त्या म्हणतात की ज्यावेळेला म्हणजे त्यांनी आईंना ऐकलंच नसावं कदाचित व्यवस्थित, म्हणजे जे आई सांगत होत्या तर ते कदाचित व्यवस्थित ऐकलं नसावं. ऐकलं असतं व्यवस्थित तर त्यांच्या मनात तसे विचार आले नसते. तर ज्यावेळेला त्या ऐकत होत्या तर त्यावेळेला त्यांना असं वाटलं की असं काही खास नाही आहे ह्या व्यक्तीमध्ये, की आपण एवढं हे करतोय, इतक्या लांबून लांबून लोकं <chuckles> आईंना हे करतात. तर असं वाटलं म्हणतात सासूबाईंना. आणि त्याच्यानंतर सासूबाई घरी आल्या, 2 दिवसांनी घरी ज्यावेळेला सासूबाई आल्या म्हणतात, तर त्यावेळेला म्हणजे असं झालं की अचानक म्हणजे पाठीमधून आणि ह्याच्यामधून कळा, आपण काय म्हणतो कमरेच्या खालचा भाग, मणका, तर तिथून असं पाठीमधून वगैरे असं सगळीकडून कळा त्यांना सुटल्या 2 दिवसांनी. आणि ज्यावेळेला त्यांना कळा सुटायला लागल्या त्यावेळेला सुचेनासं झालं की म्हणजे दवाखान्यात नेईपर्यंत म्हणजे त्या कधीही असं नाही की थोडंसं काहीतरी दुखायला लागलं की घरी औषधं असायची, तर औषध दिलं की त्यांना बरं वाटायचं किंवा औषध घेतलं की त्यांना हे वाटायचं. पण ते दुखणं इतकं वाढलं की ते दवाखान्यात नेईपर्यंत अक्षरशः डोळ्यातून घराघर घराघर त्यांच्या पाणी यायला लागलं म्हटलं. आणि खूप रडायला लागल्या त्या, मला काही सुचेना झालं असं करून. तर त्यावेळेला सासूबाईंनीच ऑब्व्हियसली आम्हाला आईंच्या मार्गात आणलेलं होतं. तर मी बोलले म्हणतात की आई नका काळजी करू, ओम नमः शिवाय म्हणा, ओम नमः शिवाय म्हणा, असं मी त्यांना हे करायला, आईंना आठवा, आईंची प्रार्थना करा.
आणि कुठंतरी त्यांना असं वाटलं, की मी आईंबद्दल असा काहीतरी विचार केला म्हणून हे असं काहीतरी माझ्यासोबत घडतंय का काय? असं त्यांना वाटलं म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणतात त्यांनी एकदम आईंची माफी मागितली आणि एकदम जोरात बोलल्या त्या म्हणल्या, की "आई मला माफ करा आणि माझ्या मनात जे पण आलेलं होतं ते त्याबद्दल मला माफ करा." आणि आम्हाला पण आश्चर्य वाटलं, की असं काय झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर दवाखान्यात गेलो. असं वाटलेलं की काय होतंय ह्यांना आणि ॲडमिट वगैरे करून घेतात की काय, असं झालेलं म्हणतात. पण एक इंजेक्शन फक्त डॉक्टरांनी दिलं आणि अर्ध्या तासात माझ्या सासूबाई व्यवस्थित झाल्या. तर त्यांना खूप हे वाटलं म्हणला, की म्हणजे मी आईंच्याबद्दल असा विचार केला, आईंना कुठेतरी आपल्यातलं मानलं. मग हे जे चमत्कार होतात, तर त्या म्हणत होत्या, हे आई करवून आणत नाहीत. आपलं महत्त्व वाढवण्यासाठी आई कधीच कुठल्या गोष्टी आईंनी केल्या नाहीत आणि ते देहात असताना सुद्धा, देहात नसताना सुद्धा. पण आईंचं महत्त्व कळावं यासाठी कृष्ण त्या रूपानं काही-काही गोष्टी घडवून आणतो. हे जे आई बोलायच्या, की मी काही करत नाही, कृष्ण घडवून आणतोय. तर हे त्यांना कुठेतरी सासूबाईंना पटलं आणि त्या सगळ्यांच्या समोर बोलल्या म्हणल्या घरी आल्यानंतर, की असं-असं. आणि त्या दिवशी सगळ्यांनाच आश्चर्य वाटायला लागलं, की आईची सकाळी अवस्था कशी होती का तर एका अ, अ, म्हणजे 10-15 मिनिटात त्यांचा चेहरा एकदम आकसल्यासारखा झालेला होता. एकदम त्या रडून-रडून एकदम हैराण झालेल्या होत्या. आम्हाला भीती वाटायला लागली, की काहीतरी नेमकं ह्यांना काहीतरी होतंय का काय? पण त्या एका इंजेक्शनामध्ये काय हे झालं असेल, की त्या अर्ध्या तासात व्यवस्थित झाल्या आणि दुपारी त्या अगदी व्यवस्थित सांगायला लागल्या, की मला आईंना भेटले ज्यावेळेला, तर ठाण्याला गेलेल्या होत्या म्हणतात त्या. ठाण्याला त्यावेळेला आई होत्या त्यावेळेला त्यावेळची गोष्ट आहे म्हणतात ती. तर असं झाल्यानंतर म्हणतात, की त्यांची श्रद्धा खरंच म्हणजे ज्यावेळी आपण गुरूंच्या मार्गात येतोय किंवा आपण गुरूंचं करत असतोय, तर त्यावेळेला गुरूंना आपण आपल्यातलं जर मानायला लागलो किंवा गुरु आपल्यापेक्षा काही वेगळे नाही आहेत असं जर आपण मानायला लागलो, तर त्यांच्याकडून आपण ज्या मोठ्या-मोठ्या अपेक्षा केलेल्या आहेत, तर त्या अपेक्षा करायची आपल्याला काहीच तेवढी आपली मग हे नाही आहे, लायकी नाही आहे, की जर आपल्यासारखेच आहेत, तर आपण त्यांच्याकडून कुठल्या अपेक्षा का करू आणि त्या पूर्ण कशा करणार? तर गुरु हे आपल्यापेक्षा <laughs> वेगळे आहेत. जरी ते आपल्यासारखे सामान्य दिसत असले, तरीसुद्धा त्यांच्यात जी ताकद आहे ती वेगळी आहे. त्यांच्या प्रत्येक बोलण्याकडं, त्यांच्या प्रत्येक शिकवणुकीकडं ज्याला आपण लक्ष द्यायला लागतोय, त्याला अशा प्रकारचे विचार मनात येत नाहीत. तर दिसताना जरी ते सामान्य दिसले तर. तर त्या म्हणतात माझा अनुभव सगळ्यात महत्त्वाचा हा म्हणजे की आम्ही सासूबाईंमुळेच आईंच्या मार्गात का तर माझ्या माहेरी काही असं नव्हतं म्हणतात. आणि त्या आत्ता 57 वर्षाच्या आहेत. तर त्या म्हणतात की माझ्या घरी म्हणजे ज्यावेळेला आमचं लग्न झालं, दोघी जावांचं ज्यावेळेला पण लग्न झालं, त्यावेळेला आमच्या सासूबाईंनीच आम्हाला आईंच्या मार्गात आणलं. प्रत्येक वेळेला हेच सांगायच्या की मी जे काही करते ते तुम्ही फक्त पुढं चालवावं. ज्या पद्धतीनं मी करते त्या पद्धतीनंच तुम्हाला जमेल असं नाही, पण त्यातलं निम्मं का होईना, तोडकं-मोडकं का होईना, माझ्या पाठीमागं तुम्ही चालवावं, हीच माझी अपेक्षा आहे, असं त्या कायम सांगायच्या. आणि त्या पद्धतीनं माझ्यापेक्षा जास्त माझ्या जाऊबाई ज्या आहेत त्या एकदम जास्त आईंच्या मार्गात आलेल्या आहेत म्हणतात. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त त्या, म्हणजे माझ्यापेक्षा छोटी आहे म्हणतात माझी जाऊ, पण तरीसुद्धा माझ्यापेक्षा जास्त आईंनी तिला जवळ घेतले. का तर जेवढी जास्त सेवा आपण करत असेल किंवा जेवढं जास्त आपण आईंना मानत असू, तेवढं आईंनी आपल्याला जवळ घेतलंय असं म्हणतात त्या. आणि तर त्या म्हणत होत्या, ज्यावेळेला लग्न झालं, आम्ही आईंच्या मार्गात आलो, म्हणजे आई काय आहेत किंवा आई कोण आहेत, काही एवढं काही कळत नव्हतं. पण घरात नेम होता की सायन्समरणाला सगळेजण घरात बसायचं. तर आम्ही बसत होतो म्हटलं, म्हणजे पुरुष नसायचे कोण, पण माझ्या सासूबाई, माझी नणंद, का तर आमचं लग्न झालेलं होतं दोघींचं, त्यावेळेला अजून नंदेचं नव्हतं, नणंद सगळ्यात लहान होती. तर नणंद, सासूबाई, आम्ही दोघी आम्ही एकत्रच सायन्समरण करायचो म्हणतात. माझे मिस्टर, माझे सासरे, माझे दीर हे सगळेजण संध्याकाळी नित्योपासना एकत्र करायचे म्हणतात. का तर सगळे 7-8 वाजेपर्यंत सगळे यायचे आणि घरी नित्योपासना एकत्र करायचे 9 वाजता म्हणतात. तर हा असा नियम होता. आणि माळ मात्र प्रत्येकजण आपापली कधीही घेत होतं, पण संध्याकाळची माळ आमच्यात तसा नियमच होता म्हणतात. सासूबाईंनी ते एकदम चांगला गोष्ट केलेली होती. जसं मंदिरामध्ये 9 वाजता, 10 वाजता आपलं नित्योपासना वगैरे झाली की आपण सेवेला जात असू, तर आपल्याला माहिती आहे ज्यावेळेला आपण ह्याच्यामध्ये जातोय, सॉरी भक्तनिवासमध्ये, तर त्यावेळेला एक माळ करून सगळेजण झोपी जातात. तर तसं आमच्या घरात संध्याकाळची माळ मात्र सगळेजण एकत्र आणि सकाळी मात्र नामस्मरण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या वेळा प्रत्येकजण आपापलं करायचं. पण संध्याकाळची माळ मात्र सगळे एकत्र करून मग सगळेजण झोपायचे म्हणतात त्या. मग हे जो नियम घालून दिलेला होता तो आजतागायत तसाच आहे म्हणतात. अजूनही त्यात काहीही बदल झालेला नाही. फक्त आता आमची घरं वेगळी झालेली आहेत, पण अजूनसुद्धा आम्ही जावा-जावा एकत्र आलो तरीसुद्धा आमची मुलं आमच्या आमच्या घरांमध्ये आम्ही तसंच करतोय म्हणतात, की संध्याकाळी माळ एकत्र करायची. सायन्समरणाचा माझा नियम अजूनही तसाच चालू आहे. माझी मुलं पण करतात सायन्समरण. म्हणजे प्रत्येक वेळेलाच करतात असं नाही, पण ज्यावेळी घरी असतील तर त्यावेळेला ते करतातच म्हणतात. आणि माझी जाऊबाई पण, तिची मुलं पण ज्यावेळेला घरी असतील त्यावेळेला सगळे मिळून सायन्समरण करतात. माळ करण्याचा नियम अजूनही तसाच आहे म्हणतात.
तर लग्न झाल्यानंतर म्हणतात 2 वर्षांनी म्हणजे मी प्रेग्नंट राहिले म्हणतात. तर त्या म्हणतात ज्यावेळी मी प्रेग्नंट राहिले त्यावेळेपासून माझी तब्येत खालावायला लागली. म्हणजे ज्या सांगू नयेत अशा गोष्टी माझ्यासोबत घडायला लागल्या आणि खूप त्रास व्हायला लागला. फिजिकली, मेंटली सगळ्याच गोष्टींनी त्रास व्हायला लागला आणि म्हणजे तब्येत कशी सुधरत नव्हती. ते उलट्या वगैरे हे प्रकार तर वेगळे, पण मला फिजिकली खूप त्रास झालेला होता म्हणतात आणि डॉक्टरांनी पूर्ण बेड रेस्ट सांगितलेली होती मला. तर त्या म्हणतात जाऊ होती माझी एकदा कंडिशन बघून माझी इतकं बेकार माझी परिस्थिती प्रेग्नन्सीमध्ये झालेली होती. एकदा बघून माझी जाऊसुद्धा माझ्याकडे बघून रडली म्हणतात. आणि मग माझ्या सासूबाईंनी एका ज्योतिषाला पण बाहेर विचारलेलं होतं म्हणतात. तर त्यांनी सांगितलेलं होतं की हे मूल व्यवस्थित जन्माला येणार नाही, नाहीतरी त्या त्या आईला तरी काहीतरी होणार आणि हे मूल व्यवस्थित जन्माला येणार नाही. तर आधीच फिजिकली मला इतके प्रॉब्लेम यायला लागलेले होते आणि मी इतकी टेन्शनमध्ये जास्तच आले आणि सासूबाई म्हणायला लागल्या, "काही नको, हे खाली करा." तर माझे मिस्टर ऐकायला तयार नव्हते म्हणले. माझे मिस्टर म्हटले, "हे जर आईंनी दिलेलं आहे तर यात काहीच हे होणार नाही. माझा विश्वास आहे अगदी व्यवस्थित होणार." आणि तर सासूबाई म्हटल्या, "तिची फिजिकली कंडिशन तरी बघून विचार कर, तिला खूप त्रास होतोय, तर हे मूल खाली होऊ दे. मला त्यांच्या सांगण्यावर विश्वास आहे." तर माझे मिस्टर ऐकायला तयार नव्हते म्हटले आणि त्यांनी नाही ऐकलं. खूप मला 9 महिने खूप जास्त त्रास झाला म्हणतात. खूप म्हणजे खूपच भयानक त्रास झाला. पण मी नामस्मरण वाढवलं म्हणतात. माझे मिस्टर पण संध्याकाळी एक माळ जे करत होते, तिथं 2 सगळ्यांबरोबर एक माळ करून परत आणखी एक माळ करायचे. त्यांना दिवसभर टाईम नसायचा म्हटलं. पण खूप माझे मिस्टर पण म्हणजे भीती तर मनात होती, पण खूप मिस्टर पण माझे जिद्दी होते, की आईंच्या समोर त्यांनी म्हटलं, "मी एवढ्या विश्वासानं जर तुमच्याकडं मागितलेला, म्हणजे तुमच्यावर विश्वास दाखवलेला, एवढ्या विश्वासानं ठामपणे मी सगळ्यांच्या समोर बोलतोय, तर ती गोष्ट माझी तुम्ही खरी करून दाखवली पाहिजे." म्हणजे एक हट्टी भक्त म्हणतोय आपण, त्याप्रमाणे माझे मिस्टर होते म्हणतात. आणि मला असं वाटत होतं, की माझ्या बाळाला खरंच काहीतरी होणार का, तर सासूबाई जेवढ्या ठामपणे बोलत होत्या, तर वाटत होतं मला तरी काहीतरी होईल किंवा बाळाला काहीतरी होईल, असं मला मात्र वाटत होतं म्हणतात. आणि खूप मानसिकरित्या पण मी खूप खचलेले होते म्हणतात. पण नामस्मरण वाढवलेलं होतं आणि ते नामस्मरण जे वाढवलं म्हणतात, ते काय मी कायमस्वरूपी वाढवलेलं नव्हतं. म्हणजे माझा मुलगा 1.25 महिन्याचा वगैरे झाल्यानंतर मी ते बंद केलेलं होतं म्हणतात आणि माझं नित्याचं जे चालू होतं ते. पण इतकं मला असं वाटतंय जवळ-जवळ 3 ते 4 तास माझं नामस्मरण व्हायचं म्हणतात. का तर मला सुचायचंच नाही, की मी सारखं नामस्मरण करायचे म्हणतात. आणि त्याचा प्रभाव असा झाला, की डिलेव्हरीच्या वेळेला म्हणजे पोटात बाळानं शी केली वगैरे असे प्रकार झाले, हे झाले. पण माझी डिलिव्हरी व्यवस्थित झाली, मुलगा माझा व्यवस्थित झाला.
जसं भविष्य सांगितलेलं होतं की आईला काहीतरी होईल किंवा मुलगा व्यवस्थित होणार नाही, तर मला असं वाटायचं की ॲबनॉर्मल वगैरे मूल जन्माला येते का काय वगैरे असं त्या म्हणतात. पण तसं काहीही झालं नाही. आईंच्यावर जेवढी श्रद्धा ठेवलेली होती माझ्या मिस्टरांनी, जेवढ्या श्रद्धेनं ते बोलत होते, कुठेतरी मनातून ते म्हणतात, नंतर म्हणतात की मला भीती वाटत होती, पण ज्या श्रद्धेनं ते बोलत होते, ज्या श्रद्धेनं ते हे करत होते की नाही आईंनी दिले तर ते व्यवस्थितच करणार आई, तर ती श्रद्धा फळाला आली म्हणतात. आणि एकदम सुदृढ माझा मुलगा. आणि मलाही काही त्याच्यानंतर डिलिव्हरीनंतरसुद्धा मला बरेच महिने 4-5 महिने त्रास होत होता म्हणल्या, पण त्याच्यानंतर मग माझी परिस्थिती अगदी मी स्वतःवर काम केलं, म्हणजे एक्झरसाईज वगैरे. सासूबाईंनी पण मला वेळ दिला. माझ्या जावेमुळं, माझ्या सासूबाईंमुळं मला खूप आधार मिळाला म्हणतात माहेरपेक्षा जास्त. का तर डिलिव्हरीला मला पहिली डिलिव्हरी असतानासुद्धा त्यांनी तिकडं पाठवलं नाही, का तर कंडिशन माझी अशी होती, त्यामुळं त्यांनी रिस्क नको म्हटले, जे असेल ते इथं होऊ दे. आई माझी फक्त 1-1.5 महिना आलेली होती, आमच्याकडेच आलेली होती म्हणतात. पण माझ्या सासूबाईंनी वगैरे सगळं हे केलं आणि त्यामुळं माझी प्रकृती पण म्हणतात खूप चांगल्या रीतीनं कव्हर झाली नंतर. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या मुलाच्या वेळेला मात्र मला अजिबात काही त्रास झाला नाही म्हणतात. तर अशा पद्धतीनं मला त्यावेळेलासुद्धा आईंनी बाहेर काढलं म्हणतात. त्याच्यानंतर माझ्या जावेच्या वेळेलासुद्धा तसंच होतं की म्हणजे तिला राहतच नव्हतं लवकर म्हटलं आणि म्हणजे जवळजवळ 5 वर्ष झाली तरी तिला मूल होत नव्हतं म्हटलं. तर त्यावेळेला आईंनी म्हणजे त्यांच्या सासूबाईंनी बोललेल्या होत्या म्हणतात की तिला सुदृढ अशी मुलं होऊ देत आणि मी जे म्हणजे माझं जोपर्यंत जीवमान आहे, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत म्हणजे जे आमच्या शेजारी मंदिर होतं म्हटल्या, म्हणजे महादेवांचं मंदिर होतं, तर त्या महादेवांच्या मंदिरात आईंच्या नावानं तोपर्यंत प्रत्येक महाशिवरात्रीला 5-5 हजार रुपयाचा प्रसाद चढवेन असं त्या बोललेल्या होत्या म्हणतात. आईंच्या म्हणजे आईंच्याच नावानं चढवेन असं त्या बोललेल्या होत्या प्रत्येक महाशिवरात्रीला. तर झालं असं म्हणतात, त्या बोलल्या, पण तरीसुद्धा म्हणतात काही वर्ष 1.5 वर्ष झालं तरी पण काही तिला राहतच नव्हतं, म्हणजे तिला प्रॉब्लेम येतच होता त्या गोष्टींसाठी. त्याच्यानंतर अचानक म्हणल्या जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान 2 वर्षानंतर तिला राहिलं. पण सासूबाईंना काही हे असं त्यांनी बोललेलं होतं, पण त्यांच्या लक्षात नाही आलं की असं त्यांनी काही बोललेले आहेत वगैरे. आणि जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान ती प्रेग्नंट राहिली म्हणतात आणि महाशिवरात्री आलेली होती म्हणतात त्याच्यानंतर जवळ.
सासूबाई हे विसरून गेलेल्या होत्या. मला माझ्या जावेला तिसरा महिना चालू होता म्हणला आणि माझ्या सासूबाई हे साफ विसरून गेलेल्या होत्या म्हणल्या. पण म्हणतात एकदा त्या अशाच दुपारचंच असं झोपलेल्या होत्या म्हणतात आणि ना एक बाई त्यांना अशी हलवून उठवायला लागलेली. तर सासूबाई म्हणतात की सासूबाईंनी सांगितलं म्हणतात की मला स्वप्नात एकदम असं आलं की अगं उठ आणि तुला प्रसाद द्यायला जायचं आहे ना मंदिरमध्ये, तर किती 5,000 रुपये गोळा केलेस काय तू, आणलास काय प्रसाद, असं ती बाई विचारायला लागला. असं ते एकदम स्वप्न पडलं म्हणला आणि माझ्या सासूबाई एकदम खाडकन जाग्या झाल्या आणि त्यांच्या ते लक्षात आलं. तर बोलल्या आम्हाला की अगं मी असं बोललेले होते आणि त्यांनी म्हणजे त्याच्यानंतर 2 वर्षांनी वगैरे ते राहिलेलं होतं, त्यामुळे ते सासूबाईंच्या पण डोक्यातून गेलेलं होतं की ज्यावेळेला बोललेलं होतं त्यावेळेला समजा जर ते राहिलं असतं, प्रेग्नेंट झाली असती ती, तर ते लक्षात आलं असतं त्यांच्या. पण 1-2 वर्षानंतरची ही गोष्ट झाल्यामुळं त्यांच्या ते लक्षात नव्हतं. पण त्यावेळेला आईंनी त्यांना ही गोष्ट परत आठवण करून दिली आईंनी. आणि त्यांचं त्यांचं जे स्वप्न होतं ते असं पडलं ना, ते स्वप्न पडल्यानंतर त्या खरंच जाग्या झाल्या आणि महाशिवरात्री समोर आलेली होती. तर त्यांनी माझ्या सासऱ्यांना वगैरे सांगून 5,000 रुपये घेतले आणि जे मंदिरमध्ये अन्नदानासाठी त्यांनी हे केलं म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग म्हणतात माझ्या जावेची डिलिव्हरी मात्र खूप चांगली, तिला खूप वेळानं राहिलं पण तिला खूप त्रास झाला नाही म्हणतात. अगदी नॉर्मल डिलिव्हरी वगैरे तिची सगळी व्यवस्थित झाली म्हणतात डिलिव्हरी. आणि तिची मुलं पण सुदृढ झाली म्हणतात. आमची दोघींची पण मुलं निरोगी सुदृढ आम्हाला झाली म्हणतात. पण तिला प्रेग्नेन्सीमध्ये खूप जास्त काही त्रास झाला नाही. पण ह्याच्यामुळं आईंविषयी जी श्रद्धा होती ती आमची दृढ झाली म्हणतात. त्याच्यानंतर मुलीच्या लग्नात म्हणजे माझ्या नंदेच्या लग्नात, तर त्यावेळेलासुद्धा असेच प्रकार घडले म्हणतात की नंदेचं लग्न म्हणजे ती लहानच होती आमच्यापेक्षा, पण सासूबाईंना असं वाटत होतं की शिक्षण संपत आलेलं आहे तोपर्यंतच तिचं लग्न व्हावं, काही जॉब वगैरे करायची गरज नाही, त्यांना वाटलं तर तिकडं त्यांचं त्यांनी जॉब करायला देतील. आणि म्हणजे बघायला लागलेलं होतं म्हणतात, लास्ट इयर तिचं होतं त्याच वेळेला तिला बघायला लागलेले होते. तर ज्या वेळेला तिला स्थळं यायला लागली, हे व्हायला लागलं, तर त्यावेळेला 3-4 स्थळं आली, तर ते कधी ह्यांना पसंत पडायचं, कधी त्यांना पसंत पडायचं नाही, कधी ह्यांना पसंत पडायचं नाही, असं ते होऊन ते राहत होतं म्हटलं. पण असं झालं की एक स्थळ आलं आणि त्या दिवशी नेमकं माझ्या सासूबाई म्हणजे ते अजून सांगायला आलेले होते, ओळखीचे एक होते, ते सांगायला आलेले होते. त्या दिवशी नेमक्या सासूबाई आणि आम्ही सगळेजण ह्याला बसलेलो होतो सायन्स स्मरणाला आणि ते आले म्हणतात, ते काका जे होते सांगायला आलेले ते आले. तर सासूबाईंनी त्यांना खुणेनं सांगितलं बसा भजनाला. तर ते म्हटले नाही मी गडबडीत आहे, मी जातो नंतर येतो, असं त्यांनी सांगितलं. तर सासूबाई म्हटल्या ठीक आहे आणि ते गेले म्हटलं, निघून ते गेले. ज्यावेळेला परत बरोबर भजन संपले त्या दरम्यान ते आले म्हणतात आणि त्यांनी सांगितलं की असं असं एक स्थळ आहे आणि <clears throat> माझ्या सासऱ्यांना म्हणजे सासऱ्यांचेच ते हे होते, पाहुणे लागत होते, म्हणजे सासऱ्यांकडून ते पाहुणे लागत होते. तर त्यांनी सांगितलं की सांगा त्याला म्हणून आल्यानंतर माझ्या सासूबाई म्हटल्या, सासू ह्यांच्या इकडची तर मला नकोच आहे स्थळं, <laughs> असं म्हणजे ह्यांच्या इकडच्यांनी कुणी काढलेली स्थळच नको आहेत असं सासूबाईंचं मत होतं म्हटलं. पण आईंच्या मनात काहीतरी वेगळं होतं म्हटलं. आत्तापर्यंत त्यांच्या इकडून कुणी स्थळ आणलेलं नव्हतं, पण ह्या वेळेला ह्यांच्या इकडून स्थळ आल्यामुळं त्या नकोच बोलत होत्या. तरी पण आईंच्या मनात काहीतरी वेगळं होतं. तरी पण त्या माझे सासरे म्हणले, नुसतं बघून गेलं तर काय होतंय आणि काय तू माझ्या घरच्यांकडं पाठवणार आहेस का तिला नांदायला वगैरे, असं सासरे बोलले. तर आम्ही पण सगळे म्हटलं आई बघूया तरी स्थळ कसं आहे वगैरे. आणि तुम्हाला सांगू म्हणतात की ज्या वेळेला तो मुलगा आला बघायला तर इतकं आश्चर्य म्हणतात, तो मुलगा आईंचा फोटो आमच्यातला वगैरे आणि आईंचं तुम्ही करताय असं तो बोलला. तर सासूबाईंना फार आश्चर्य वाटलं आणि तर होय आम्ही सगळेच आईंच्या मार्गातले आहोत असं त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही पण सगळी फॅमिली आईंच्या मार्गातले आहोत असं ज्या वेळेला तो मुलगा बोलला म्हणतात, तर त्यावेळेला सासूबाईंनी विचारच केला नाही की हे कुणाकडून स्थळ आलेलं आहे. आणि मुलगा चांगला होता, त्यांना पण पसंत पडलं आणि ह्यांना पण पसंत पडलं. पण कदाचित ते सासूबाईंनी होऊ पण दिलं नसतं एखाद्या वेळेस तिकडचे आहेत म्हणून, पण ते आईंच्या मार्गातले निघाले, त्यामुळं सासूबाईंनी डोळे झाकून त्या स्थळाला होकार दिला. आणि माझ्या नंदेचं पण लग्न झालं, तिचं पण सगळं व्यवस्थित झालं. तर ह्या सगळ्या गोष्टी आईंच्या कृपेनं अगदी व्यवस्थित होत गेल्या म्हणतात त्या. नंतर म्हणजे थोडे मोठे छोटे मोठे असे प्रॉब्लेम्स येत राहतात. घर आहे किंवा जीवन आहे म्हटल्यावर ते चालू राहणार. असे छोटे-मोठे प्रॉब्लेम्स येत राहतात. पण त्यातून सगळ्यातून आई प्रत्येक वेळेला बाहेर काढत गेल्या आम्हाला आणि सगळ्यांचं खूप चांगलं झालं. आमची मुलं खूप चांगली शिकली. प्रत्येकजण चांगलं-चांगलं आपल्या आपल्या परीनं सर्व्हिस करतात, हे करतात. एका मुलाचं तेवढं राहिलेलं आहे म्हणतात फक्त. पण बाकी जावेची माझी मुलं त्यांनी सगळे सेटल झालेत म्हणतात सगळ्या व्यवस्थित. तर असेच ज्या वेळेला आपल्याला अनुभव येतात त्याच वेळेला आपण गुरूंच्या मार्गात येतोय, पण ज्यावेळेला परीक्षांचे काळ सुरू होतात तर त्यावेळेला कुठंतरी मन खचतंय, नाही नको आता बास, मला ही परीक्षा सहन होत नाही असं होतंय, तर ते नाही झालं पाहिजे. परीक्षांमध्ये सुद्धा टिकून राहिलं पाहिजे. प्रत्येक वेळेला व्हिडिओमधून हे सांगण्याचा उद्देश हाच की माणूस म्हणून आपण जन्माला आलो आहे, तर ज्यावेळेला वाईट परिस्थिती येते त्यावेळेला कुठंतरी त्यावेळेला खरंच मन खचतंय, असं वाटतंय की नाही आपण करतोय, आपण काही अर्थ नाही हे करण्याला, असं कधी ना कधीतरी कुठं ना कुठंतरी होतंय. तर ते तसं कधीही मनात येऊ नये. अखंड सेवा सगळ्यांकडून घडावी आईंची, हीच आईंच्या चरणी प्रार्थना आहेत. आणि छान छान असेच अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.